परतीच्या पावसामुळे तालुक्यातील वाडी परिसरात कापूस पिकाचे मोठे नुकसान झाले असून याबाबत एकच सवालने बातमी प्रसारित केली होती. दरम्यान बातमीची दखल घेत राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी वाडी येथील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन भेट दिली व शासनाकडे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जाईल असे आश्वासन देऊन शेतकऱ्यांना धीर दिला.
परतीच्या पावसामुळे गेले तीन चार दिवस सतत मुसळधार पाऊस झाला, म्हणून वाडी परिसरात अनेक शेतकऱ्यांच्या कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान या नुकसानीचे पाहणी करण्याकरता डॉक्टर जितेंद्र ठाकूर या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. डॉक्टर साहेब, आपण अ, आज या शेतकऱ्यांच्या कापूस पिकाची पाहणी केली, काय म्हणाल?
अ, मी आज अ, वाडी आणि नांदर्डे परिसराच्या शेतकऱ्यांचं अ, शेताच्या बांधावर आलेलो आहे आणि जवळपास हजारो हेक्टर जमीन या तालुक्यामध्ये जे कापूस उत्पादक आहेत, या अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर जमीन कापूस हा खराब झालेला आहे. अत्यंत प्रति एकरी शेतकऱ्याला दहा ते बारा क्विंटल प्रति हेक्टरी अ, प्रति एकर कापूस आला असता, पण इतकी दयनीय परिस्थिती की एक ते दीड एकर सुद्धा मोठ्या मुश्किलीने कापूस येतोय. कापसाचं अ, कापसाची जी क्वालिटी आहे ती पावसामुळे खराब झालेली, ती खराब झालेली असल्यामुळे व्यापारी लोकसुद्धा घेत नाही आहे आणि त्याच्याबरोबर तेच नाही पण त्याला भावसुद्धा नाही आहे. अ, प्रत्येक शेतकरी याच्यामुळे तोट्यात गेलेला आहे, कर्जबाजारी होण्याची दाट शक्यता आहे, परंतु त्याच्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही, प्रशासनाला पण वेळ नाही आणि लोकप्रतिनिधींना पण वेळ नाही.
गेल्या काही दिवसापासून परतीच्या पावसामुळे परिसरातील कापूस, मका आदी पिके जळाली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सदर बातमी डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांना कळताच त्यांनी तालुक्यातील वाडी येथे येऊन प्रत्यक्ष शेतात जाऊन शेतकऱ्यांसोबत शेती पिकांची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी आपली व्यथा ठाकूर यांच्यापुढे मांडताना तालुक्याचे आमदार सत्ताधारी यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केल्याचे सांगितले.
मागे मी पंधरा दिवसापूर्वी अ, बातमी दिली होती की बा शेतकऱ्यांच्या पाठीशी जो राहील तो शेतकरी त्याच्या पाठीशी राहील, परंतु अद्याप कोणीही त्याची दखल घेतली नाही. शेतकऱ्याला आता आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांनी लाखो रुपये कर्ज काढून पिकासाठी, शेतीसाठी कर्ज घेतले, सोसायटी घेतले, बँकेने कर्ज घेतले, पण आता शेतकऱ्यांना ते परत फेडावं कसं हे त्याला चिंता पडली आहे. आता तरी अजून शासन झोपलेलं आहे, तर शासन केव्हा जागे होईल, शेतकरी मेल्यावर ते जागे होईल का असा आम्हाला प्रश्न पडला आहे. तरी शासनाची नींद केव्हा उघडेल हेच आम्हाला आता प्रश्न पडला आहे. शासनाने याच्याकडे दखल घ्यावी, पण कोणी एक अधिकारी नाही किंवा जे पदावर आहेत ते कोणी अजून अद्याप आलेलं नाही. बँके म्हणजे विमा कंपन्या पण त्यांना आम्ही कंप्लेंट केले की बुवा आमच्या असं असं नुकसान झाले, बहात्तर घंट्याच्या आत अतिवृष्टी झाली, तरी अद्याप अजून विमा कंपनीवाले कोणी दखल घ्यायला आलेलं नाही.
दरम्यान डॉक्टर ठाकूर यांनी शेतकऱ्यांना धीर देत शासनाने नुकसान भरपाई करावी अशी मागणी केली आहे.
या लोकांचे पंचनामे करून ज्या संबंधित विमा कंपनी आहे त्या विमा कंपन्यांना हे निदर्शनात आणून यांना विमा मिळवून द्यायला पाहिजे होता, परंतु विमा कंपनीकडे काही शेतकऱ्यांनी संपर्क साधला परंतु ते सुद्धा त्यांना दाद देत नाही. त्याच्यामुळे शासनाने तातडीने याच्यावरती पावलं उचलावीत एवढी मी शासनाला विनंती करतो.
नुकसान झालंय, आपण विरोधी पक्ष म्हणून काय मदत करता येईल, म्हणजे आपण काय प्रयत्न करणार आहात?
आम्ही तात्काळ या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असेल, महसूल प्रशासनाला तात्काळ या बाबतीमध्ये निवेदन देऊन आम्ही त्यांना सूचित करणार आहोत. शिवाय हेच निवेदन आम्ही पालकमंत्र्यांकडे पण पोहोचून आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
साहेब आले होते, शेतात प्रत्यक्ष पाहणी केली त्यांनी आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आम्ही आता पुढे प्रशासनाला कडू किंवा तहसील कार्यालय जे जे आहेत अधिकारी कर्मचारी बँकाचे आपल्या पीक विमा कंपनी त्यांना आम्ही सांगू किंवा शेतकऱ्यांकडे थोडंसं लक्ष द्या, शेतकऱ्यांचे जे पीक नुकसान भरपाई असेल त्यांच्याकडे त्यांना नुकसान भरपाई द्या. तुम्ही नुसतं उठाचे जे तोंडामध्ये जिरं टाकल्यासारखं सरकार वागतंय, हे शेतकऱ्याची निंदा करतंय असं आम्हाला वाटतंय.
या ठिकाणी डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी शेतकऱ्यांशी भेटून त्यांचे झालेल्या नुकसान भरपाईची पाहणी केली आहे, शेतकऱ्यांशी हितगुज केलेली आहे आणि त्यांनी आपल्या स्तरावरून प्रशासनाला त्या प्रकारे निवेदन देऊन शेतकऱ्यांना कशी भरपाई मिळवता येईल असा प्रयत्न करणार आहेत.